नमस्कार. जरांगे पाटील, आपलं खूप खूप स्वागत आहे. bacchu कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचे मोठे आंदोलन चालू आहे, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत?
आणि ते सगळं लढणं पाहिजे, कारण शेतकरी खूप आता उद्ध्वस्त झालाय.
हं.
फक्त एकच आहे की आंदोलन संयमानं घेणं खूप गरजेचं आहे, कारण की ही खूप मोठी लढाई, ही लहान नाहीये, ही टिकली पाहिजे. म्हणजे म्हणण्याचा माझा उद्देश असा आहे की आपण शांततेनं आणि संयमानं लावून धरलं पाहिजे, ही भूमिका याच्यात असणं गरजेचं आहे. आपण जर काही वेगळा निर्णय करायला जाल तर एखाद्या शेतकऱ्यांचं आंदोलन फसू शकतं. त्यामुळे शांततेनं, तुम्हाला नाही उठायचं तर उठू नका. म्हणजे आम्ही जसं केलं महाराष्ट्रभर दोन वर्ष आंदोलन शांततेनं मराठा समाजाला मिळवून दिलं, तसंच आपला शेतकरी हा जीव आहे महाराष्ट्रातला, आणि याला जर मिळू द्यायचं असलं ना तर संयमानं शांततेनं ही लढाई खूप मोठी आहे, ही लावून धरली पाहिजे, अशी ताकदीनं लावून धरणं गरजेचं आहे.
हं. हं.
जसं की आता दोन सप्टेंबरला आंतरवालीत आम्ही शेतकऱ्यांच्या सगळ्या संघटनेच्या अध्यक्षांची, तज्ञाच्या, अभ्यासकांची बैठक लावली होती दोन तारखेला.
हं.
परंतु पुढारी चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना आणि संघटनेच्या सगळ्या अध्यक्ष, शेतकरी संघटनेचे त्यांचे तज्ञ अभ्यासक कोण असतील पदाधिकारी, यांना सगळ्यांना सांगतो की दोन सप्टेंबर दोन सॉरी दोन नोव्हेंबर रविवारी दोन हजार पंचवीस ला आपण दुपारी लावलेली बैठक आपण ती सध्या स्थगित करत आहोत. कारण एक जीव दिसला पाहिजे शेतकऱ्यामध्ये, कारण तिकडे नागपूरला आंदोलन सुरू, इकडे आंतरवालीत बैठक आहे शेतकऱ्यांची, कारण कुणी उठत नव्हतं म्हणून आम्ही ती दोन तारखेला नोव्हेंबरला बैठक लावली होती की शेतकऱ्याला न्याय कसा देत नाही ते बघतो. आता आंदोलन सुरू आहे, त्यात दोन भाग कधी दिसू नये म्हणून एक दिसाव, एकजूट दिसाव म्हणून आम्ही ती आता स्थगित केली. जर ह्या आंदोलनात सरकारनं मागण्या नाही मान्य केल्या तर आपण पुन्हा बैठक घेऊ, आंतरवालींना कसं मागण्या मंजूर करत नाही ते बघू.
शेतकऱ्याच्या न्यायासाठी bacchu Kadu Aandolan करतायत, या आंदोलनामध्ये आपली भूमिका काय असणार आहे? आपण bacchu कडू यांची भेट घेणार आहात का आणि आपण समर्थन देणार आहात का, काय म्हणतायत या संदर्भात?
बच्चू भाऊला माहिती आहे की माझी तब्येत खराब असल्यामुळे मला इकडे तिकडे जाता येत नाही, सगळ्यात महाराष्ट्राला सुद्धा माहिती आहे.
बर. हं.
माझा मराठा समाज सुद्धा रोज मला भेटायला येत असतो, तोही आम्ही सांगितल्यामुळं शनिवार रविवारच येतो, फक्त तब्येत खूप आजारी आहे मी. परंतु माझं त्यांना एकच सांगणं आहे, कारण तिथं बच्चू भाऊ आहेत, शेट्टी साहेब आहेत, तिथं तुपकर साहेब येत, तिथं जयंत पाटील साहेब आहेत, मला वाटतं तिथं भरपूर जण, नवले साहेब आहेत, असे बरेचसे आहेत त्यांचे पदाधिकारी गेलेले राज्यातले, सगळा मराठा समाज सुद्धा त्या आंदोलनात सहभागी आहे.
हो.
फक्त संयमानं घेऊन ही लढाई शेतकऱ्याला जिंकून द्यावी. आणि जसं की bacchu Kadu भाऊ अपंगांना, दिव्यांगांना ते मिळून देतात, तसंच आता ही लढाई शेतकऱ्यांना मिळेपर्यंत थांबली नाही पाहिजे.
हो.
नसता काय होतं मग खालच्या खालच्या मागण्या मान्य होत्यात आणि शेतकरी तसाच वाऱ्यावरती सुटतो, असं मात्र होऊ नये. आणि ही लढाई शांततेत धरली पाहिजे लावून, संयमानं, मोठी शक्ती, मोठा जोर, पण संयमान, आक्रमकपणा बी असलाच पाहिजे, त्याशिवाय मिळणार नाही.
हं.
परंतु लढाई हातातून निसटता कामा नये.
त्यासाठी खूप दम धरून, शेतकरी कसा दम धरून काळजावरती दगड ठेवून आलेलं संकट म्हणजे नैसर्गिक असो किंवा कर्जबाजारीपणाचा असो, दगड ठेवून त्याला सामोरं जातो. तसं शांततेनं एक खुटा रावल्यासारखं एका जागेवर शांततेनं ही लढाई जिंकून दिली पाहिजे.
हम्म.
परंतु हे लक्षात ठेवलं पाहिजे की याच्यातून, या आंदोलनातून शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, नसता खालच्या खालच्या मागण्या मान्य होतील आणि पुन्हा शेतकरी वाऱ्यावरच राहील, असं असं व्हायला नको.
हो.
काय ते काय करते सरकार, सरकार चाबर आहे बरं का भैया, तुम्हाला खरं सांगतो मी पुढारी चॅनलच्या माध्यमातून, इतकं चाबर आहे सरकार.
हम्म.
ते काय करतं, दिव्यांगाच्या त्यांच्या मागण्या मान्य करतं, आंदोलन शेतकऱ्याचं, आणि शेतकरी तसाच वाऱ्यावरती जातो. म्हणजे खालच्या खालच्या मराठ्याच्या आंदोलनात बी तसंच खालच्या खालच्या मान्य करतात फक्त. आणि सगळं हे शेतकरी म्हणलं इथं जातीपातीचा काही संबंध नाही, जात पात काही नाही.
हम्म.
ते बघायचं असतं तर आम्ही जातीसाठी सुद्धा लढतो, आमचा विषय जर घेतला तर आम्ही मातीसाठी सुद्धा लढतो.
हो.
असं जातीला तोडून टाकून आम्ही दुसऱ्या लढाया नाही करत.
हम्म.
तसंच बाकीच्यांनी सुद्धा कामं केलेच पाहिजेत. जातीसाठी लढलो, आता मातीसाठी लढतो, म्हणून तर आम्ही दोन नोव्हेंबरची बैठक तर शेतकऱ्यात एकजूट राहावी, वेगळे वेगळे दिसू नये.
हम्म.
नागपूरला आंदोलन सुरू, आंतरवालीत बैठक सुरू, आणि आम्हाला सगळ्या शेतकऱ्या राज्यातले जेवढे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत, तज्ञ आहेत, सगळ्यांनी कबूल केलं होतं की दोन तारखेला म्हणजे दोन नोव्हेंबरला आम्ही सगळे आंतरवालीत येणार आहे.
बर.
मी आज पहिल्यांदा पुढारी चॅनलला सांगतोय की ते इतके उत्साही झाले होते की आता मात्र लढाई गरीब इमानदार पोराच्या एकाच्या हातात आहे, आता ही जिंकल्याशिवाय आपण राहत नाही. परंतु मला माझ्या बुद्धीला भया शोभलं नाही. मी तुम्हाला म्हणजे कधी खोटं बोललेलं नाही, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, चॅनलवाल्या सुद्धा माहिती आहे.
हम्म.
हे माझ्या बुद्धीला पटलं नाही की आपण आंतरवाली दोन तारखेला बैठक घेतो, इकडं नागपूरला आंदोलन सुरू आहे, एक जीव कसा दिसेल शेतकऱ्यांचा? शेतकरी हा सगळ्याचा मायबाप आहे, एकजूट दिसला पाहिजे. आपण आपली बैठक दोन तारखेची रद्द करू, नंतर जर ह्या आंदोलनात त्यांनी मागण्या सरकारनं मंजूर नाही केल्या ते कसं करत नाही ते बघू, पुन्हा बैठक घेऊ आपण.
हम्म.
तर माझं एकच सांगणं आहे, आता ऐकायचं का नाही तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी फक्त आता लावून धरणं शांततेत हे मात्र खूप गरजेचं आहे. तर शेतकऱ्याच्या पदरात पडणं आणि शेतकऱ्याच्या पदरात पडलं पाहिजे.
आंदोलनाच्या ठिकाणी मंत्रालय आणू का असं बावनकुळे म्हणाले, हे योग्य आहे का?
नाही नाही, मला ते सरकारचं ते म्हणणं अजिबात पटत नाहीये की इकडे गेले आणि काय होतं तिकडे इकडे काय.
हम्म.
हे जे जमलेत शेतकरी ते दहशतवादी थोडे आहेत, तिथं जाऊन चर्चा करायला काय हरकत नाही. तुम्हाला जर आंदोलन ठिकाणी भीती वाटती तर मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे ती उपराजधानी आहे, माझ्या माहितीप्रमाणे तिथं मंत्रालय घेऊ शकतात. कारण एखादा शेतकरी गोरगरीब शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी निघतोय त्या ठिकाणी सरकारनं जाऊन हरकत नाही ना, म्हणणं शेतकऱ्यांचा वेदना जाणून घेणं काय अवघड नाहीये. काय करणार नाही शेतकरी, ते काय दहशतवादी थोडे. नाही झालं तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही तिथं मंत्रालय असं माहिती आहे माझी नागपूरला, तिथं घ्या. परंतु समोरून सुद्धा म्हणताना असं कधी म्हणलं नाही पाहिजे की आंदोलनकर्त्यांनी, शेतकऱ्याचं आंदोलन करताना असं म्हणलं नाही पाहिजे की बाकीच्या व्यासपीठावर, जातीच्या व्यासपीठावर जाता मग इकडे यायला काय झालं, असं जोडलं नाही पाहिजे. फक्त त्यांच्याकडे सरकारनं गेलंच पाहिजे, ही सगळ्यांची भूमिका आहे आणि ताठरपणाची भूमिका आहे. तसं हिनून बोलल्यासारखं बोललं नाही पाहिजे की सरकार जाताना जातीवाद्याच्या व्यासपीठावर जातं असं बोलायला नाही पाहिजे, कारण आम्ही जात पात कधीही शेतकरी आंदोलनात बघत नाहीत आणि बघितली पण नाही पाहिजे.
हम्म. हो.
समोरून तसं वाक्य नाही व्हायला पाहिजे कधी. पण सरकारनं जाणं आणि शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावणं खूप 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 गरजेचं आहे, कारण शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालेत. जर या आंदोलन नाही केलं ना, आम्ही बैठक घेऊन बघा कसे ठेपेल येत नाही तेच बघतो. पण पुन्हा पुन्हा एकदा सांगतो की आंदोलन नागपूरला सुरू आहे, संयमानं आणि शांततेने घेतलं तर ते शंभर टक्के जिंकतील. परंतु काही कसे असते तर काहींना दम निघत नाही, आपण त्यांच्यावर अंकुश ठेवला पाहिजे. जो आंदोलन करते येतं, जे आंदोलनाचे नेतृत्व करतायत त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यावर अंकुश ठेवून शांततेने संयमानं शेतकऱ्याच्या पदरात न्याय टाकायचा रे पोराहो, शांततेने घ्या असं काय म्हणलं पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना न्याय मिळाला. आणि पुन्हा पुन्हा तेच की काय होतं की शेतकऱ्याचं आंदोलन म्हणल्याच्या नंतर शेतकऱ्यालाच न्याय मिळालाच पाहिजे ही सुद्धा भूमिका असली पाहिजे.
हम्म.
नसता खालच्या खालच्या मागण्या मान्य होत्या आणि मग ते त्यांच्या होऊ नये असं म्हणणं नाही आमचं, त्यांच्या होऊ नये असं म्हणणं नाही, त्यांचंही व्हावं.
हम्म.
तेही सगळे काय म्हणतात त्याला दिव्यांग येतं किंवा त्याच्यात काय म्हणूयात आपण, ते खूप गरिबीतून आलेले आहेत, गरीब झोपडीत राहणारे लेकरं आहेत, त्यांच्याही झालेच पाहिजेत.
हो.
पण शेतकऱ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, कारण शेतकरी त्याच्या आशानं उतरतो आंदोलनात आणि ते शेतकऱ्याचे कर्जमाफी राहते मागं, परत शेतकऱ्याचे नुकसान भरपाई राहते मागं आणि तिसऱ्याच मागण्या होत्या. बच्चू भाऊ शंभर टक्के ही लढाई लावून धरतील अशी शेतकऱ्यांना शंभर टक्के आशा आहे. फक्त त्यांनी संयमानं शांततेनं घ्यावं, हे मात्र आंदोलन यशस्वी करायला हीच मूळ मंत्र गरजेचं आहे. शिवनीती जे म्हणलं जातं, शिव मंत्र जे म्हणलं जातं, छत्रपती शिवरायांचा गनिमी कावा जे म्हणलं जातं, ते आराखडे पूर्ण जर वापरायचे असतील आणि शेतकऱ्याला जर जिंकून द्यायचं असेल तर ही लढाई खूप मोठी, एका दिवसाची, चार दिवसाची, दोन दिवसाची लढाई नाही. एकदा लावून धरली ना, फक्त संयमानं ताकदीनं लावून धरली, शंभर टक्के शेतकरी जिंकतोय बघा.
पाटील, शेतकऱ्यांचं हे आंदोलन सरकार मनावर घेईल का आणि एक शेतकऱ्याला आणि मराठा समाजाला तुम्ही काय आव्हान करणार आहेत?
हे बघा, सरकार काय म्हणतो त्याला पॉझिटिव्ह आहे का नाही का, तर माझं उत्तर याला अजिबात नाही. सरकार कोणालाच पॉझिटिव्ह नाही कधीच. त्यांना किती खाता येईल, मलिदा किती सावडता येईल याच्यावर ध्यान असतं. कुणी आंदोलन करा, तिकडे मरा, याच्याशी देणं घेणं. शेतकरी किती हलाखीत हे, शेतकऱ्यांचे आता संसार उद्ध्वस्त झाले, त्यांना कपडे नाही राहिले, त्यांना पिशा नाही राहिल्या, शाळेत जायच्या पुस्तकं नाही राहिले, खायला अन्न धान्य नाही राहिलं, जनावर ढोरं पिकं वाहून गेली, याच्याशी नाही देणं घेणं, वेळ मारून नेण्याचं काम करतायत. पण मी पुन्हा सांगितलं की सरकारचे जर प्रतिनिधी चार वाजता तिथे चर्चेला आले तर एकच याला पर्याय, हे आंदोलन खूप शांततेनं संयमाने डोकं लावून चालवलं ना शंभर टक्के जिंकतंय. आक्रस्ताळेपणा नाही करायचा.
कोणा कार्यकर्त्याला एखाद्यावर करू द्यायचं नाही, कारण एखादा अर्धा कार्यकर्ता रागीट असतो, त्याला कसं हाताळायचं हे नेतृत्वानं ठरवायचं. शंभर टक्के न्याय शेतकऱ्यांच्या पदरात पडतो म्हणजे पडतो, कारण हे हे आम्ही बघितलंय. आपण संयमान आता आम्ही हैदराबादचा जे आर निघालाय म्हणजे उदाहरण म्हणून सांगतो, तो हा विषय नाहीये, परंतु आम्ही संयमानं जर घेतलं शांत. आता जे आर निघाला एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जे आर निघाला होता ओबीसी साठी, आतापर्यंत आजही ते लोक त्यांचे पोरं पोरी प्रमाणपत्र काढतात, म्हणजे वीस वर्षानंतरही आज काढतात. आपला आता निघालाय ना, आता ही कायमस्वरूपी जी आर झालाय मराठ्यांसाठी. शांततेनं फक्त भुई धरायची, आता गप राहून सगळ्यांनी प्रमाणपत्र हळूहळू हळूहळू काढायची, गडबड नाही करायची. नोकरी लागली फेसबुकला टाकू नका, यांचे लय पोट दुखायला लागले, एखादा पोलीस पाटील झाला यांचं पोट दुखायला लागले, आपण प्रमाणपत्र निघलं टाकू नका. आपण शांततेनं भुई धरून मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र सगळं आरक्षणात घालू. तसंच संयमानं हे आंदोलन नागपूरचं हाताळणं खूप गरजेचं आहे, फक्त शांतता, कारण तिथं शेतकऱ्यांचे सगळे नेते भैया सगळे नेते जाऊन बसले. याचा अर्थ खूप जणांनी आता ताकद पुरवली त्यांना, त्या कडू साहेबांना सगळ्यांनी ताकद पुरवली. या ताकदीचा उपयोग त्यांना आता शेतकऱ्यासाठी आणि शेतकऱ्यासाठीच करून घेता आला पाहिजे. फक्त संयमानं सगळ्या कार्यकर्त्यांना सांगून आता जसे मंत्री आले तसे आज उद्या हे आणखीन येत राहतील, फक्त त्याला जोड जोड नका देऊ की जातीच्या व्यासपीठावर जाती येत आणि आमच्याकडे येत नाहीत असं म्हणून आपल्यातला कमीपणा दिसला नाही पाहिजे.
बर.
मनस्वी धन्यवाद जरांगे पाटील, आपल्या maharashtacha Pudhari या चॅनलवर आपण आलात आणि आपण सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आणि अ, बच्चू कडू यांच्या आंदोलनाला तुम्ही पाठिंबा दिलेला आहे. खूप खूप धन्यवाद.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी maharashtacha Pudhari पाहण्यास विसरू नका.